गंगापूर येथील वकील व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते तथा पेशाने वकील असलेले महेंद्र राऊत यांना मोबाईल फोनवरून अज्ञात व्यक्तीने उद्या तुमची हत्या होणार आहे, तुम्ही 45,000 रुपये पाठवा अशी धमकी दिल्याने शहरात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गंगापूर येथील ॲडव्होकेट महेंद्र अशोक राऊत यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की ॲडव्होकेट राऊत यांना शुक्रवार 10 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान त्यांच्या मोबाईल नंबरवर कॉल आला की उद्या तुमची हत्या होणार आहे, तुमच्या हत्येची सुपारी मला मिळाली आहे, 45,000 रुपये मोबाईलवर पाठवा तरच तुम्ही वाचू शकता, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोठ्या पदावर आहेत हे पण मला माहीत आहे, अशा धमक्या 5-6 वेळेस आल्या, म्हणून याचा शोध घेऊन कारवाई करण्यात यावी असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक फौजदार DB Thore करत आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.